नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज तारीख आहे 7 डिसेंबर 2025, वार रविवार. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगोला HF गायींचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, सांगोला बाजारचं पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये HF गाय, HF पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, खिलार गाय, खिलार खोंड, म्हैस हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला नवीन असाल तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. तर पाहूयात HF गाय बाजार सांगोला याबद्दल सविस्तर माहिती. दादा, काय सांगितली किंमत? काय सांगितली किंमत? किंमत काय सांगताय? किती? 22,000 रुपये. वेत किती आहे? चौथं वेत आहे. आता गाभण आहे का? गाभण नाही, सडे आहे. आता दुधाला कसे आहे काय? दुधाला 2-3 लिटर एकडा मला देते. आपले भैया, काय सांगितली किंमत? 45. वेत किती आहे? किती? तिसरं. दुधाला कसे आहे?
दोन टायमाचं 10-12 लिटर देते.
दोन टाइम 10 बरं निघते. बरं, आता किती शेवट द्यायची काय सांगताय मग? 30पर्यंत सोडायची. दिवस किती बाकी दिला अजून? दुधावर सध्या आता वेलेले आहे. किती विकली काय?
हे गाय 25,000 रुपयाला.
बरं, वेत किती होतं काय?
तिसरं.
तिसरं वेत. दुधाला कसे आहे?
दुधाला एका टायमाला 5, एका टायमाला 4.
किती वेळ त्याचे? तिसऱ्या वेताचे.
तिसऱ्या होताची.
या गायचं काय सांगितलं?
हे चौशे दाताला, हे पहिला आहे पार्टी.
दुधाला कसे आहे काय?
हिला एका टायमाला 4, एका टायमाला 4.5 लिटर.
किती म्हणता किंमत त्याची?
हे जे 22,000 रुपये सांगायला.
22,000 रुपये.
हा.
समोर जे आहे ती?
ते पलीकडली गाभणे ही दिलेली आहे, ही काय त्या लोकांची होती. ते पलीकडली दोन दाती पाडे, एक महिना टायमिंग आहे.
बरं, दुधाला पहिला रोज आहे, पहिला रोज आहे आता.
महिना टाइम आहे, पहिला आहे, पहिला.
बरं बरं, लय आहे.
हा. नाही, ते आपले नाही.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किरण मोरे, 22 99 70 20 14 99.
प्रत्येक सांगोला बाजार तुम्ही असता?
असतो असतो, ह्याच ठिकाणी दावण असते आपली.
काय सांगितलं मग किंमत?
तिची 90,000 रुपये किंमत सांगितली.
90,000 रुपये. वेत किती आहे?
दुसऱ्यांदा झाली.
दुसऱ्यांदा. आता दिवस किती बाकी आहेत अजून याला?
अजून तिचं 15 दिवस टाईम आहे तिला.
15 दिवस बाकी आहे अजून.
हो, 15 दिवस बाकी आहे.
दुधाला कशी आहे?
10 लिटर चालते कंप्लीट.
एका टायमाला दोन टाइम 20 लिटर चालते.
हो, एका टायमाला 10 चालते. हो, 20 लिटर चालते.
बरं, सिमेंट कोणतं भरलेलं आहे काय?
त्याला HFचं भरले. हां, प्युअर HF भरलेलं आहे.
प्युअरचे भरलेलं आहे. बरं, मग मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी 71-72 पत्र मागते ती तिला.
शेवट सोडायचं कुठपर्यंत?
75च्या पुढं सोडून टाकणार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
जयसिंग वसंत खडके, चव्हाणवाडी.
मोबाईल.
9960418806.
एवढी एकच आणली होती का?
एवढी एकच आणली होती.
कितीला विकली भैया? 55,000 रुपयाला. किती वेळ होतं काय? किती वेळ त्याचे? पहिल्यावर जातं वेलेले आहे. दुधाला कसे आहे काय? दूध 8 लिटर. 8 लिटर एका मला. ही विकली काय? हे कितीला विकली? 35,000 रुपयाला. हिचं वेत किती आहे? पहिल्या रोज आहे आता. दिवस किती बाकी दिला? वेलेले आहे. पार्टी काय आहे? ती आपलीच आहे का समोरची? तिचं काय सांगतोय? विकलेलं आहे. कितीला विकलेलं आहे? 35. बरं, किती वेताची होती काय? दुसऱ्या वेताची. दुधाला 6-6 लिटर. किती एकूण किती काय आणले होत्या?
10 गाय आणले आज.
बरं, अजून बाकी शिल्लक किती आहेत?
बाकी तिकडं आहेत ते आणखीन 7 गाय आहेत त्या.
ये इकडं. या गायचं काय सांगितलं?
हिचं 40 सांगतो.
40. हिचं वेत किती आहे?
हां, हिचं पहिलं वेत आहे.
पहिल्या रोज आहे.
हां, दूध पार्टी.
आता गाभण आहे. पार्टी काय आहे? बरं, किती म्हणतो किंमत याची?
हां, ही 40
40,000. द्यायची किंमत काय होईल?
द्यायची 35 बद्दल.
35 पण द्यायची. बरं, ही पहिल्या रोज आहे का?
हां हां, ती पहिलं रोज आहे.
हिची काय सांगितली किंमत?
तिचं 40,000.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
नाही, पार्टी आहे ती पार्टी नाही, दुधाव आहे.
पार्टी काय आहे? गाभण आहे का आपण? दुधावर आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला ती 5-5 लिटर दूध.
त्यांचं काय सांगतोय?
हिचं 50 सांगतोय.
50. ही पार्टी काय आहे?
हां हा, पार्टी आहे ही.
पार्टी काय ही पण? बरं, द्यायचं काय होईल हिचं काय?
तिचं 40 पदूर.
हिचं
तिचं 35 सांगतोय.
सोडायचं कुठं पण काय?
25 बत्तर.
ही आपलीच आहे का?
हे बी आपलीच आहे.
हिचं काय सांगतोय?
हिचं 30.
शेवट सोडायची?
20-25 पत्तर.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव संग्राम प्रकाश मिसाळ. मोबाईल नंबर 9767305614.
गाव?
गाव बेंबळे.
प्रत्येक सांगोला बाजार असतोस?
हां, प्रत्येक सांगोला बाजार.
हे कोणाचे आहे? हिचं काय सांगतोय? 50,000. वेत किती आहे काय? तिसरं वेत. दुधाला
5-5 लिटर देते.
एका 5 लिटर चालते. द्यायचं काय होईल शेवट?
ते 40.
आता गाभण आहे का? दुधावर सध्या. कोणता किंमत? 60,000 रुपये. किती वेळ त्याचे? पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत अजून? दिवस 8 दिवस बाकी आहेत. सिमेंट कोणतं भरलेलं आहे काय? सिमेंट कोणतं भरले? इंजेक्शन दिलं का? सिमेंट कुठलं भरले? याचे भरले का माहिती नाही. शेवट सोडायचं काय होईल मग? 55 सोडायची. काय म्हणता याची गायची किंमत?
ही 70 सांगतोय.
70,000. वेत किती आहे?
वेद आता येणार आहे, तिसरं येणार.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला 10-10 चालल्या.
दिवस किती बाकी आहेत?
8-10 दिवस टाईम आहे अजून.
सिमेंट कोणतं भरलेलं आहे?
NDDBचं आहे.
बरं, शेवट द्यायची काय होईल? कुठे पण सोडायची?
60च्या आसपास आलं तर द्यायची.
2 नंबरची काय सांगताय?
ती विल्या.
वेलेली आहे.
हां, ती दुसऱ्या वेताची आहे.
वेत किती व्हायचं? बरं, दुधाला कसे आहे?
ती आता 10-10 चाललेल्या आहे.
10 लिटर एकडा मला.
होय.
बरं, मागणी कुठं होती काय? शेवट सोडायची काय?
आता काय 50ला 52ला मागतात, 60च्या आसपास झालं तर द्यायची.
बरं, खाली काय येईल आता?
हां, खाली खोंड आहे तिला.
कोण झालेलं आहे?
होय.
या गायचं काय सांगताय?
तिचे लाख रुपये सांगतोय.
बरं, वेत किती व्हायचं?
तिचे तिसरे वेत आहे.
दुधाला
28 प्लस केलेले आहे ते.
28 लिटर चाललेले आहे, गॅरंटेड.
होय, चाललेले आहे, गॅरंटेड.
बरं, दिवस किती बाकी आहे त्याला आता?
तिला 10 दिवस टाईम आहे अजून.
मग मागणी कुठं पण झाली काय याला?
तिची 70, 75, 80च्या आसपास मागणी आहे.
शेवट सोडायची काय होईल?
95ला.
95 फायनल.
होय.
शेवटीच काय सांगितलं?
तांबडी विली आहे.
वेलेली आहे. खाली काय झाली त्याला?
तिला खोंड आहे खाली.
कोण झालेलं आहे.
होय.
बरं, किती वेळ त्याचे?
दुसऱ्या त्याचे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला आता 8-9 8-9 चाललेल्या.
बरं, शेवट द्यायची काय होईल याची?
ती झाली 55 तर द्यायची फायनल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव नितीन पाटील, मोबाईल नंबर 7249831597.
गाव?
कुंभोज, कोल्हापूर.
प्रत्येक रविवार बाजार असतो तुम्ही?
ठीक आहे.